फायनली आलीस.
येस, थांब मी बसते आधी. हा,
त्याला इन्स्टाला मस्ती आल्या फार.
खरंच.
फार दिवसांनी भेटालो ना आपण.
हो. बोल ना, बाकी कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मस्त.
बर. मराठी पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी. अर्थात तू परवा दिवशी मी इन्स्टाला पोस्ट टाकली होती स्टोरी की गोड पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी. आता थोडं व्हर्जन अपडेट झाले तुझं आणि गोड पोरगीवरून आता मराठी पोरगी.
हा,
आधीपासून आहेस पण कोल्हापूर पोरगीवर तू गोड पोरगीवरून प्रमोट झालेस मराठी पोरगीवर. आणि हा, तर मग महिला दिनाच्या निमित्तानं हा आपला छोटासा, एकदम छोटासा पॉडकास्ट आहे.
बरोबर.
मी तुला काही 10 प्रश्न विचारेन आणि त्या प्रश्नांची उत्तरं अगदी थोडक्यात, मोजक्यात, नेमकी तुला द्यायची. वक्ता आहेस त्यामुळे कुठं थांबायचंय तुला चांगलंच माहितीये. मी इथं बेल बिल काय वाजवत बसणार नाहीये.
हो. हो.
सुरू करूयात.
ओके.
पहिले तर तुला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आताच अजून सुरू करायचं.
तुला सुद्धा.
Thank you. ठीक आहे, माझा पहिला प्रश्न मराठी पोरगी आणि कोल्हापुरी पोरगीवरचा पहिला प्रश्न. जेवणात नेमकी किती साखर असते, गूळ असते किंवा काय नेमकं साखरेचा भात किंवा गुळाची भाकरी, काय एवढं गोड काय असतं जेवणात तुझ्या?
भात.
गोड साखरेचा भात. म्हणजे हे विचारण्यामागचं कारण असं आहे की तू एवढी गोड बोलतेस असं अनेकांचं तुझ्याबद्दलचं मत येतं,
अच्छा, असं होय.
<laughs> म्हणून म्हटलं काय नेमकं गोडीचं या रहस्य काय?
तस- तसं तर काहीच नाही. ना गोड भात असतो ना गोड भाकरी असते. उपजत आहे, उपजत.
म्हणजे आम्हाला सगळी तिखट म्हणतात, म्हणजे आम्ही पण उपजतच आहे का?
हो.
म्हणजे मी तिखट आहे
नाही, पण त्या तिखटपणामध्ये पण तुमच्याकडे गोडवा आहे.
म्हणतेस मगाशी, पहिलं जे बोललीस ते खरं असतं.
नाही, कोल्हापुरी पोरगी असं म्हटलं की थोडं होतं ना, तुमचा रांगडीपणा वगैरे.
हो का? आता त्याच्यावर असं हे नको घालू, हंतरुण नको घालूस. आता बोलल्यास तर बोलल्यास ते. ठीक आहे. पहिला प्रश्न जो आहे की उपजत तो गोडपणा आहे.
बाकी
डायबिटीस नाही ना होणार शेवटी?
काय माहिती, होऊ पण शकेल.
तुला होईल की तुझ्यामुळे इतरांना होईल?
नाही नाही, मलाच होईल, इतरांना नको व्हायला अशी इच्छा आहे माझी.
हे सुद्धा किती गोड बोललीस ग.
दुसरा प्रश्न, आजपर्यंत तू अनेक स्क्रिप्ट बोलली स्पर्धांमध्ये, ते त्यातली आवडती स्क्रिप्ट कोणती आणि नावडती स्क्रिप्ट कोणती?
ओके. आवडती स्क्रिप्ट छत्रपती संभाजी महाराजांवरची आणि
मला आवडते.
हा, आणि नावडती असं म्हणता नाही येणार, पण एकदा मी बोलले होते असंच काहीतरी, पण आता ते सांगायला नको, जे की इतकं बेस्ट नव्हतं झालं.
बर, खरं ते बोलू शकतेस, प्लॅटफॉर्म आपलाच आहे.
नको ना, पण त्यावरती न्यूज बनतील चुकून.
<laughs> असं ते घे. पण संभाजी महाराजांची मला सुद्धा स्क्रिप्ट आवडली होती बरं का तुझी, कधीतरी पुन्हा ऐकू सगळ्यांना. तिसरा प्रश्न, आयुष्यातील अशा दोन महिला तुझ्या आयुष्यातील की ज्यांना तुला thank you आणि सॉरी म्हणायचंय, महिला किंवा मुली, दोनच.
हो. ओके. माझी आई सगळ्यात पहिल्यांदा, तिला मी thank you पण बोलू शकते, सॉरी सुद्धा बोलू शकते.
माँ का लाडला, पापा की परी, तुझं जरा उलटच आहे, तुझं माँ की परी झाले.
कारण की आमच्याकडे ऑप्शन नाही आहे ना, आम्ही एकटी असल्यामुळे.
मला वाटते की आपण एकदा प्रवास करत होतो आणि तेवढ्यात तुझ्या मम्मीचा तुला मेसेज आला होता, हाय बाबू काय करते तू, एवढं प्रेम.
कारण की ऑप्शन नाहीये ना दुसरा, एक सिंगल चाइल्ड असल्यामुळे.
हो, एकुलती एक लाडकी.
हा, त्यामुळे thank you आणि सॉरी सुद्धा मी तिलाच बोलेन. Thank you, तिने आजपर्यंत इतकी साथ दिली किंवा एवढं प्रेमाने वागवल्याबद्दल, आणि सॉरी यासाठी की कधी कधी मी हट्टीपणा करून तिला हताश करते.
हताश हा सुद्धा किती गोड शब्द आहे. ठीक आहे, एक महिला झाली, दुसरी महिला किंवा मुलगी?
दुसरी तर माझ्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना बोलू शकते. मग कोणी तूही असू शकतेस ज्यांनी आतापर्यंत एवढी साथ दिली किंवा तू वक्तृत्वामध्ये दिलीस. मग बाकी माझ्या मैत्रिणी असतील अवनी, अनघा, विनया, प्राची, मानसी, आकांक्षा, बऱ्याच बऱ्याच. म्हणजे आता कोणाची नावं चुकून राहिली असतील, कोणी ऐकलं तर उगीच वाईट नको वाटायला.
उचक्या लागल्या असतील त्यांना.
असेल सगळ्याच.
ठीक ठीक आहे. पुढचा प्रश्न, हल्ली आपण पोस्ट टाकतो, मग ते लाईक किंवा काय म्हणतात कमेंट करतो, शेअर करतो, तर तुझी अशी कोणती गोष्ट तुला शेअर करायची आहे की जी इतरांना तुला वाटते की ही गोष्ट शेअर केल्यानं त्यांना सुद्धा काहीतरी धडा मिळेल?
अच्छा.
मला असं वाटतं की आता नुकतंच कालच जे काही स्वारगेटवरती प्रकरण घडलेलं आपल्याला बघायला मिळतं. खरं तर स्वारगेट हा माझ्या सुद्धा येण्या जाण्यातला एक जवळचं ठिकाण म्हटलं तरी हरकत नाही, की मी सतत पुण्याला जाताना पहिला स्वारगेटवर उतरून पुढे जाते किंवा कोल्हापूरला येताना स्वारगेटवरून कोल्हापूरला येते. तर मला एवढंच वाटतं की यांसारखे प्रवास करताना आज मुलींनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे इव्हन आता 8 मार्चला महिला दिन सुद्धा येतोय, तर आपण किती लोकांशी बोलावं किंवा कोणत्या इंटेन्शनने बोलावं, आपल्याला लोक कोणत्या मार्गाने मदत करतात हे ओळखणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जरी आता अगदी जवळच आपल्या घडलेलं बघायला मिळतं, आजकाल मुली आपल्या इकडच्या पुणे मुंबईला ये जा करत असतात आणि स्वारगेट हे एक मध्यस्थाना असलेलं एक स्टेशन आहे म्हणा किंवा स्टँड आहे म्हणा, जिथे हा प्रकार घडतोय, तर आपण खूप अवेअर असणं गरजेचं आहे.
म्हणजे काय म्हणतात, भान असणं आणि तितकं तत्पर असावं माणसाला.
हा, येस.
शेअर करायची. ठीक आहे. वक्तृत्वातील आदर्श.
<laughs> तुम्ही सगळे माझे सिनियर लोक.
माझं नाव नको घेऊस, मी सोडून
खरंच.
दुसरं कोणतरी सांग. असं म्हणजे बऱ्याच जणांना हे बघितल्यानंतर वाटेल की नाही ना आधी सांगितलं आणि हिचंच नाव घ्यायचंय, काय म्हणतात ते TRP वाढवायचंय हिचा, असं असं नको व्हायला.
नाही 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 नाही. तुम्ही सगळेच सिनियर म्हणजे मग अभिजित बिरनाळे असेल, तू असशील, अक्षय दादा असेल किंवा गणेश दादा असेल, सगळेच.
असं मुठभर आधीच माझ्या अंगावर ढीग मांस आहे, ते अजून वाढले आणि होप तुझ्याही वाढावं माझ्याप्रमाणे.
आणि खरेच ज्यांनी वक्तृत्व घडवलं माझ्यातलं ते म्हणजे माझे बाबा खरे आदर्श आहेत, ज्यांनी लहानपणापासून स्पर्धा करायला भाग पाडलं.
ठीक, ओके. पुढचा प्रश्न. ठीक आहे, तू इतकी गोड बोलतेस, पण कधीतरी शिव्या कुणाला तरी द्याव्याशा वाटत असतील की कुणाला द्याव्याशा वाटतात?
रागाने नाही, पण मैत्रिणींमध्ये प्रेमाने अशा होऊन जातात.
त्यात सुद्धा गोडवा. अवघड आहे बुवा.
अगं हा गोडवा फक्त तुला वाटतो, जे मला आता हे बघून कोणतरी म्हणतील ते मला कमेंट करतील, तू आणि गोड, तू आणि गोड असं.
तू असा स्ट्रेट फॉरवर्ड विचार नको करू, गोड गोड गोड. कदाचित गोडपणाचे वेगळे अर्थ सुद्धा असू शकतात. नाही, पण तू गोड आहेस, तू गोड आहेस.
हो
हा? माझ्या मगाच्या वाक्याचा आणि तुझा काही संबंध नाहीये. ओके, <laughs> ठीक आहे.
हो हो हो.
मी काही व्यक्तींची नावं घेते, त्यांना डेडिकेट एखादा शब्द तुला सांगायचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, चहा माझ्यासाठी अमृत, म्हणजे चहा is equal to अमृत. तसं शब्द आहे पहिला आई.
माया.
क्या बात आहे. बाबा.
प्रेम.
माया, प्रेम. वक्तृत्व.
ओळख.
पुढचा VIP प्रश्न आहे जरा. VIP. तर VIP चा कदाचित अर्थ असा आहे की व्हेरी इम्पॉर्टंट पर्सन असं असतं, पण माझ्या दृष्टीने VIP जरा वेगळं आहे. वायफळ इडियट प्रश्न असा हा आहे. त्या प्रश्नाचं उत्तर तुला अगदी वेड होऊन द्यायचंय. प्रश्न असा आहे माझा, बघा नीट ऐक. चहा गरम असतो पण त्याचा ग्लास जो असतो त्याला कान नसतोय. हा, चहा गरम असून त्याच्या ग्लासाला कान नसतोय आणि दारू गार असते पण त्याच्या ग्लासाला कान असतोय, असं का?
मी स्वतःच कन्फ्युज आहे, असं कसं काय असू शकतं? मग कदाचित हे बदलू पण शकतो. ज्याला कान आहे त्याच्यात आपण चहा ओतायला हवा आणि ज्याला कान नाहीये तर दारू ओतायला हवी.
तुझ्या देवी तुम्हाला इथनं धन्यवाद. ठीक आहे. पुढचा प्रश्न रॅपिड फायर. पहिला, MBA की वक्तृत्व?
बोथ.
एकच. MK. पटकन.
वक्तृत्व.
क्या बात आहे, जिंकलो आम्ही, जिंकलो. फॅमिली की फ्रेंड्स?
यात तर नाहीच करू शकत दोन्ही.
एक कुठलं?
बरं ठीक आहे, फ्रेंड्स.
You जिंकलो परत. वक्तृत्व की डान्स?
वक्तृत्व.
क्या बात आहे, म्हणजे तू डान्स पण करत होते असं मला कळलं, कथ्थक बिथक.
हा, करत होते.
म्हणून हे प्रश्न आहे. म्हणजे हे कदाचित काही जणांना माहिती पण नसेल जे आपल्याला ओळखतात त्यांच्यापैकी, पण तू एक छान कथ्थक पण करतेस हे ऐकिवात आहे.
हा.
एकंदरीत तुझे कलागुण फार छान आहेत. आणि आता शेवटचा प्रश्न आहे की याच्यामध्ये मी तुला एक गाणं ऐकवणार आहे आणि ते गाणं तुला कुणाला तरी डेडिकेट करायचंय.
ओके.
ते गाणं ऐकवते तुला मी.
माझ्या हॉस्टेलच्या फ्रेंड्सना मी डेडिकेट करू शकते, जे विवेकानंद वरती हॉस्टेलचा ग्रुप होता.
आता कारण सांग, आता कारण सांग, आता सगळं गुपित बाहेर पडणार आहे.
तिकडे सगळी बडवाबडवीच होती. तो ग्रुपच असा होता की ज्यात सगळी बडवाबडवीच होती.
त्या हॉस्टेलमध्ये तुला फार शिव्या देणार, तू त्यांच्याशी इतकी गोड बोलतीस, पण त्यांना असं वाटलं नसणार आहे कधीही असं जाहीरपणे सांगल.
सो <laughs> नाही, ते एक एन्जॉयमेंट आहे ना, माणसाने आयुष्यात मजा कधी करायची.
किती गोड ग, किती गोड.
हा, त्यामुळे.
चालेल, खूप छान वाटलं वेळात वेळ काढून आलीस. तसं खूप दिवसांपासून होतं आपलं कॉल करायचा कॉल करायचा, पण शेवटी आज योग आला आणि त्या योगात पण काहीतरी विरजण पडलं तांत्रिक दृष्टीचं, पण तरी सुद्धा त्यातनं झालं एकदा घोडं राहिलं आणि आलीस त्याबद्दल ह्या कोल्हापुरी पोरगी करून ह्या मराठी पोरगीला आणि गोड पोरगीला पुन्हा एकदा खूप साऱ्या सदिच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा.
हो. हा.
खूप मोठी हो, बघतो हो, तुझा गोडवा थोडाफार आमच्यासारख्या तिखट माणसांना सुद्धा दे.
Thank you. नक्कीच, thank you.
आणि पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुला सुद्धा happy women's day.
चल बाय.
Bye bye.